नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तेरा ऑगस्ट भागामध्ये रघुनाथ, उमा आणि ओवी यांना रात्री काही झोप लागत नाही. रघुनाथला सारखं लालीचं बोलणं आठवतं आणि त्याचे डोळे भरून येतात. निशी जेवणाचा डबा घेऊन येते. नीरज म्हणतो, thank you निशी, दुपारी जेव्हा जेवण करतो ना तुझी खूप आठवण येते, पण हे काय तुझा चेहरा का पडला? निशी म्हणते, काहीच नाही सर. तो म्हणतो, निशी माझा राग आला असेल ना, मी तुला काल बोललो लवकर घरी येईल आणि आलोच नाही, त्यामुळे रागवलीस ना, खरंच सॉरी. निशी म्हणते, सर अहो सॉरी काय बोलता आणि किती वेळा बोलताय? हे मेघना बघत असते, तिचा खूप जळफळाट होतो. ती म्हणते, नीरज एवढं काय सॉरी बोलतो? अरे निशी काय आता आयुष्यभर आहे, काम महत्त्वाचं. काय गं निशी? निशी म्हणते, हो ना. तो म्हणतो, ठीक आहे मी निघतो. हां. तो निघून जातो. मेघना म्हणते, निशी बेटा माझ्यासाठी कॉफी आणशील? ती म्हणते, हो आणते ना, पण ती खूप नाराज असते. मेघना म्हणते, निशी अगं काय झालं? निशी म्हणते, आई मला कसतरीच वाटतं, म्हणजे अशी मळमळ होते, उलटे आल्यासारखे होतात, पण काय होतं ना हेच कळत नाही. मेघना म्हणते, नीरज रात्री उशिरा आला ना, तुझं जागरण झालं त्यामुळे होत असेल. एक काम कर, तू पटापट सगळं काम उरकून घे आणि मस्त आराम कर. तसं पण आज साहिल ऑफिसला जाणार आणि मी क्लबला, पुनीत आणि सलोनी बाहेर जाणार आहे, सो दुपारी जेवायला कुणीच नाही आहे. सगळी कामं झाली की मस्तपैकी झोप काढ. हसत म्हणते, पण माझी कॉफी झाल्यानंतर आ. ती निघून जाते. निशी जायला लागते, तिला चक्कर येते. ती आता पटकन सोफ्यावर बसून घेते. सकाळी रघुनाथ विचारत असतो, त्याला उमा बघते आणि म्हणते, अहो बरं वाटत नसेल तर आज कामावर जाऊ नका, रात्रभर अस्वस्थ होता. तो म्हणतो, आंघोळीला पाणी काढलं? ती म्हणते, नाही राहूनच गेलं. तो म्हणतो, थांब मी काढतो. ती म्हणते, मला एक बोलायचं होतं. नाही म्हणजे चारूला दिवस गेले आणि अशामध्ये तिला कडक डोळायला लागले तर आज ना उद्या चार लोकांना कळणारच आहे, त्यामुळे रीतीनुसार आपण तिची चोरवटी भरायला पाहिजे. आता या सगळ्यामध्ये तिच्या आईला सांगणं मला बरं वाटत नाही आणि ललिताईंना सांगून ते माझं ऐकतील असं मला वाटत नाही. रघुनाथ म्हणतो, उमा नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? जे काय बोलायचं ना ते स्पष्ट बोला. ते म्हणते, मला एवढंच सांगायचं, आपण घरातल्या घरात तिची चोरवटी भरूया, म्हणजे कसं उद्या लग्नानंतर कुणाला काही कळलं ना त्याचा गाजावाजा नको, आणि महत्त्वाचं म्हणजे चारू आणि तिच्या बाळाला त्रास व्हायला नको. रघुनाथ म्हणतो, उमा तुम्हाला जे योग्य वाटतं ना ते करा, मी तुम्हाला अडवणार नाही. तुम्हालाच काय, इथून पुढे मी कुणालाच अडवणार नाही. मेघना किचनमध्ये येते आणि म्हणते, निशी जे मगाशी सांगितलं ना ते कर, आराम करा बेटा. निशी हो म्हणते, पण तेवढे तिला चक्कर येते. ती डोक्याला हात लावते. मेघना म्हणते, निशी तुझं अजून डोकं दुखतंय का? बरं वाटत नाही का? निशी म्हणते, मला कळतच नाही आहे मला काय होतंय, असं मळमळल्यासारखं होतं. मेघना म्हणते, अरे बापरे, नीरजला कळवलं का तुला बरं वाटत नाही? निशी बोलते, नाही नाही नाही, मी त्यांना नाही सांगितलं, उगाच ऑफिसमध्ये टेन्शन घेत बसतील. मेघना म्हणते, ठीक आहे, मी आपल्या फॅमिली डॉक्टरला फोन करते आणि बोलावून घेते. निशी नाही म्हणत असते, पण मेघना बोलवते आणि म्हणते, सॉरी हा, माझी अपॉइंटमेंट आहे, नाहीतर मी थांबले असते. पण हा निशी, डॉक्टर जे काय बोलतील ते मला सगळं सांगायचं. ओवी घरी येते आणि आवाज देते, मंजू काकी. आत जात म्हणते, कुठे गेल्या? ते आत जायला लागते. चारू म्हणते, ओवी थांब, तुला आता ह्या घरात येता येणार नाही. ती म्हणते, का? चारू म्हणते, कारण माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी तू बोललेली मला चालणार नाही, चल चालती हो. ओवी म्हणते, सिरियसली चारू, हे काय बोलते? माझं मंजू काकीकडे काम आहे. ती जायला लागते. चारू पुन्हा पकडते आणि म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही, निघ म्हणते ना, आणि ढकलते. ओवी म्हणते, चारू मी तुझं काही ऐकणार नाही. ती पुन्हा जायला लागते, पण चारू तिला अडवते आणि सांगते, निघ म्हणते ना. ओवी तिला फक्त बाजूला करते. आता चारू बघते ओवी आत जाते. ती मुद्दाम खुर्चीवर पडते आणि मोठ्याने ओरडायला लागते आणि आवाज देते, मंजू आत्या. आता मंजू पळतच येते, त्याबरोबर लाली पण येते. मंजू म्हणते, चारू अगं काय झालं, एवढी का किंचाळली? चारू म्हणते, मंजू आत्या बघ ना गं, आता ह्या ओवीनी मला धक्का दिला. ओवी म्हणते, चारू. चारू म्हणते, आत्ता तोल गेला असता माझा, माझ्या पोटातल्या बाळाला काही झालं असतं तर? मंजू आत्या, जेव्हापासून हिला माझ्या आणि शिनूच्या लग्नाबद्दल कळलं ना, तेव्हापासून नुसती माझ्यावर खार खाऊन असते. काय केलं गं मी तुझं? मी तुझ्या प्रेमासाठी बाजूला होत होते ना, आणि तू माझा जरासुद्धा विचार केला नाही. ओवी म्हणते, चारू इनाफ, किती ड्रामा करशील? तू मला आत येऊ देना म्हणून मी फक्त तुझा हात बाजूला केला, तुला धक्का वगैरे मारलेला नाही आहे. लाली म्हणते, पहिली गोष्ट म्हणजे तू घरात आलीच कशाला, चालती हो इथून. ओवी म्हणते, लाली आत्या मी फक्त निरोप घेऊन आले, मावशीने मंजू काकीसाठी दिला. मंजू म्हणते, काय निरोप दिला? ती म्हणते, मावशी मांगऱ्यामध्ये संध्याकाळी चारूची चोरोटी भरणार, तेच तुम्हाला सगळ्यांना सांगायला आले होते. लाली म्हणते, झालं, काल एवढं रामायण झालं तरी नाक खुपसलंच. अगं तुम्हाला आमच्या घरामध्ये लुडबुड करायची काहीच गरज नाही, आम्ही आमचं बघून घेऊ. ही येणार नाही आणि एवढं कौतुक करायला ही काय लग्न करून बाळंतीण होणार नाही आहे. हिच्या पराक्रमाचे सोळे करायला नको. सांग तुझ्या मावशीला, जेवढे उपकार केले ना तेवढे खूप झालेत, ते फेडता फेडता नाकी नऊ येतंय. जा सांग तुझ्या मावशीला. ओवी जायला लागते. मंजू म्हणते, थांब ओवी, उमाताईने सांगितलं म्हणजे नक्कीच महत्त्वाचं असणार. लाली बोलायला लागते. मंजू म्हणते, आपली इच्छा असो या नसो, जे रीतीने व्हायला हवं ते व्हायलाच हवं. चारूला मंजूचा खूप राग येतो.
मंजू म्हणते, ओवी सांग उमाताईला चारू संध्याकाळी येईल. ओवी निघून जाते. चारू मनात म्हणते, आता मी प्रेग्नंट सांगितल्यानंतर पुढची नाटकं मला सगळी करावी लागणार. त्या त्या खोतांच्या परंपरा म्हटल्यावर जगा वेगळ्याच असतात. डॉक्टर निशीला चेक करतात आणि मस्करी करतात. तुम्हाला काहीतरी मेजर झाले. निशी म्हणते, डॉक्टर मी ठीक आहे हो, मला काहीच झालं नाही. डॉक्टर म्हणतात, असं कसं झालं नाही, तुम्ही आई होणार आहात. निशी म्हणते, काय? तिचे डोळे भरून येतात, तिला खूप आनंद होतो. डॉक्टर म्हणतात, आपण काही टेस्ट करूया. मी मॅडमला सांगते. निशी म्हणते, डॉक्टर ही गुड न्यूज ना मला माझ्या घरच्यांना सांगायची आहे. मी सांगते ना प्लीज. डॉक्टर म्हणतात, मी काय सांगू मॅडमला? निशी म्हणते, तुम्ही सांगा ना, मी चेक करून गेले, सगळं नॉर्मल आहे मॅडम प्लीज. डॉक्टर म्हणतात, बरं ठीक आहे, नाही सांगत, आणि निघून जातात. निशी पोटावरून हात फिरवत म्हणते, मी पहिले सरांना सांगणार. नीरज आणि निकी गाडीतून जायला लागतात. तेवढ्यात फोन येतो. तो हा निशी, आता कशी आठवण काढली? ती म्हणते, सर तुम्ही बाबा. डोक्याला हात मारत म्हणते, मला फिरायला जायचं, प्लीज तुम्ही याल? नीरज म्हणतो, हो येतो ना. निशीचा फोन म्हटल्यावर निकीचा चेहरा पडतो. नीरज म्हणतो, निघूया. इकडे निशी म्हणते, तू येण्याचा आनंद तुझे बाबा मी आणि तू साजरा करूया. तू बघितलं ना तुझे बाबा किती आनंदात होते, किती एक्सायटेड होते. आपण त्यांना ही गोड बातमी दिली ना, ते खूप खुश होणार आहे. आता निशीला खूप आनंद होत असतो. पण पुढे काय होणार हे आधीच बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.